दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये खंडाळकरांच्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच वरून आली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न वशा फॅन्स क्लब वैजापूर वशा आणि गुज्जर या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला. आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एक्कावन्न हजार रुपयाची मानकरी, अर्ध्या लाखाचे मानकरी तास क्रमांक चार वरून आली गाडी सात मित्रांची ग्रुप चिंचडगाव पवार तात्या अशोक वराडे बादशाह आणि पिस्टन या गाडीचा एक नंबर आला. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन. बक्षीस सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. हो, बक्षीस न्यायला लगेच या, बक्षीस न्यायला लगेच इथे या.
गाडा मालकांनी बक्षीससाठी इकडे येणे.
हा रणजित भाऊ घ्या आता रिप्ले कोणाला बघायचा आहे ते बघू दे.
गाडा मालक.
या गोष्टीसाठी रिप्ले थांबवला जातो. आता कुणाला काय रिप्ले बघायचं ते बघा, कारण पहिल्यांदा रिप्ले धावला की त्या निकालामध्ये रस राहत नाही.
ए ए पुढचे, ए बरं, ए खाली वर. ए बसा खाली.
रणजित भाऊ रिप्ले बंद करा, यांच्या हे गुणाने रिप्ले बंदच करा. दाखवू.